शेतकरी मित्रो नमस्ते. आपल्या या शिमला मिरचीच्या प्लॉटला आज दो तीन जून रोजी बरोबर पस्तीस दिवस पूर्ण झाले. एकंदरीत वनस्पतीचं जे पोषण असतं ते पूर्ण त्याच्या पानावर अवलंबून असतं. आज जर पानाची अवस्था जर पाहिली तर या पद्धतीची पानाची ग्रीप आहे. आणि आपण जे आपल्या रेग्युलर शेड्यूलमध्ये आपण समृद्धी वगैरे पण सोडत असतो. ऑलराऊंडरची एक फवारणी झालेली आहे आपल्या, त्यानंतर खालून समृद्धी ती सोडलेली आहे. नवनाथ, मला जरा पानांची ग्रीप आणि जाडी किती आहे ती दाखवा. आपल्या तळहाता एवढी मोठी पानं झालेली आहेत आणि आत्ताही पस्तीसावा दिवस आहे ना आज आपला.
हां, पस्तीस दिवस झाले.
हां बरं, ते झालं. आता ते खाली बुडा तळातील पान झालं. शेंड्याचे पान पण दाखवा बघू. हो गाई, शेंड्याचे पान, शेंड्याचं पानसुद्धा एकदम जबरदस्त आहे. आणि जे थ्रिप्स येऊ नये म्हणून आणि आल्याला थ्रिप्सही कंट्रोल करायचं याच्याकडे याची आपल्याकडे टेक्नॉलॉजी एकदम आयुर्वेदिक पद्धतीने उपलब्ध आहे. त्याचाही आपण एक स्प्रे मारलेला आहे. जर एक आठ ते दहा दिवसांनी त्याचे दोन स्प्रे घ्यायचे आहेत. त्याबरोबर ह्या चिकट ट्रॅपचा आपण वापर केला, जे चिकट ट्रॅपवर ही येणारी कीड वगैरे सगळी अशी पूर्ण चिटकून मेली जाते. एकंदरीत एक आठ ते दहा दिवसामध्ये पूर्ण प्लॉटचा आपल्या पहिला तोडणी चालू होईल. त्यानंतर पुन्हा नंतर एकदा आपण शूटिंग घेऊ. धन्यवाद.